युक्ती श्रेष्ठ. एक उंदीर मामा होता. तो रस्त्याने जात असताना त्याला एक फडके सापडते. ते फडके जरा खराब झाले होते, म्हणून उंदीर मामा एका धोब्याकडे जातात आणि त्या धोब्याला म्हणतात, धोबी दादा, धोबी दादा, माझे एक काम करा ना, मला हे फडके धुवून द्या ना. धोबी दादा उंदीर मामाला फडके धुवून देतात. आता उंदीर मामा जातात शिंप्याकडे. शिंपी दादा, शिंपी दादा, मला या फडक्याची एक सुंदर टोपी शिवून द्या की, आणि तिला छानसा रंगीत गोंडाही लावा. शिंप्या दादाने उंदीर मामाला गोंडा लावून छानशी टोपी बनवून दिली. उंदीर मामा टोपी डोक्यात घालून हातात एक ढोलके घेतले आणि वाजवत, माझी टोपी राजाच्या टोपीपेक्षा छान, ढुम ढुम ढुमुक. राजाने हे ऐकले. लगेच राजाने शिपायांना म्हणाला, जा त्या उंदराला माझ्यासमोर पकडून आणा. शिपायांनी उंदराला पकडले आणि राजाकडे आणले. राजाने त्याची टोपी काढून घेतली. मग उंदीर मामा म्हणाला, माझी टोपी घेतली राजा भिकारी, राजा भिकारी, ढुम ढुम ढुमुक. हे ऐकून राजा रागावला. त्याने उंदीर मामाची टोपी खाली फेकली आणि उंदीर मामाने ती घेतली आणि म्हणाला, राजा मला घाबरला, माझी टोपी परत दिली, डुम डुम ढुमुक. तो राजवाड्यातून निघून गेला. तात्पर्य, शक्तीपेक्षा युक्ती श्रेष्ठ.